नमस्कार विद्यार्थीमित्रांनो, बघा पोलीस भरती परीक्षा लवकरच होणार आहे, त्यामुळे जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात नसेल केली तर अभ्यासाला सुरुवात करा आणि सोबत आपला PDF 10,000 प्रश्नांची PDF आहे जी फक्त 99 रुपयामध्ये मी तुम्हाला सध्या देत आहे. तुम्हाला 8104888941 या नंबरवर मेसेज करायचा आहे. मी तुम्हाला या प्रश्नांची PDF देईन जी की पोलीस भरती प्रश्न विचारले गेले होते यापूर्वी. सोबत आपला एक Telegram Channel आहे GK in Marathi official, अजून जॉईन केलं नसाल तर Telegram Channel देखील जॉईन करून घ्या. बघा सगळ्यात पहिला तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टम नाही? अँड्रॉइड, लिनक्स, विंडोज आणि ॲपल, चार ऑप्शन आहेत. तर ऑप्शन डी ॲपल ही ऑपरेटिंग सिस्टम नाही आहे. ॲपलची ऑपरेटिंग सिस्टम कोणती आहे? iOS. ठीक आहे, ॲपल एका कंपनीचं नाव आहे. तर अँड्रॉइड एक ऑपरेटिंग सिस्टम आहे, लिनक्स देखील एक ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि विंडोज देखील एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा इंटरेस्टिंग आहे. AZ असेल तर CX, तर BY असेल तर काय? इथे बघा काय केलंय, प्लस 2 आणि -2 केलंय. बघा A मध्ये +2 केले, C आला आणि Z मधून मायनस, हा Z आहे इथे -2 केले तर X आला. ठीक आहे, तसंच आपल्याला इथे करायचं आहे, B मध्ये जर +2 केलं आपण तर D येईल आणि -2 केलं Y नंतर -2 DW येईल. इथे आहे का ऑप्शनमध्ये? येस, ऑप्शन बी इथे उत्तर होऊन जाईल. प्रश्न क्रमांक 3 दिलाय की स्टॅच्यू ऑफ बिलीफचे उद्घाटन कोणत्या राज्याअंतर्गत करण्यात आलेले आहे? बघा फोटो बघू शकता तुम्ही, स्टॅच्यू ऑफ बिलीफ असं म्हटलं जातं, तर हे राजस्थानामध्ये आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन ए उत्तर येईल. हे राजस्थानामध्ये याचे उद्घाटन झालेले आहे स्टॅच्यू ऑफ बिलीफ. चौथा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, यावर एक प्रश्न असतोच. काय प्रश्न बघा, भारतात स्वदेशी आंदोलनाला समर्थन करणाऱ्या लाल बाल पाल त्रयीमध्ये हे नव्हते. बघा या चारपैकी लाल बाल पाल या त्रयीमध्ये हे नव्हते. तर बघा लाल बहादूर शास्त्री नव्हते. बघा याच्यामध्ये लाल म्हटलं की लाला लजपत राय, नंतर बाल म्हटलं की बिपिन चंद्र पाल आणि पाल म्हटलं, सॉरी बाळ म्हटलं की बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हटलं की बिपिन चंद्र पाल. ठीक आहे, लाल बाल पाल लक्षात ठेवा, याच्यावर एक प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक 5 दिलाय की महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर टिंबटिंब जिल्ह्यात आहे. सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर तर ते बीड जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन बी उत्तर येईल इथे. सहावा प्रश्न आहे की अरबी समुद्रात बॉम्बे हाय हा खनिज तेल व नैसर्गिक वायू उत्खनन प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झालाय? बघा अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प आहे जो की सुरू झाला होता ऑप्शन डी 3 जानेवारी 1974ला. प्रश्न क्रमांक 7 आहे की ओझोनचा थर विरळ होण्याचे मुख्य कारण काय आहे? तर बघा ओझोनचा थर विरळ होण्याचे मुख्य कारण आहे क्लोरोफ्लोरोकार्बन संयुगे CFC.
पुढचा प्रश्न आहे, सध्याच्या नाशिक जिल्ह्याला मुघल कालावधी दरम्यान टिंबटिंब म्हणून ओळखले जात होते. नाशिक जिल्हा मुघल कालादरम्यान गुलशनाबाद, लक्षात ठेवा, ऑप्शन डी गुलशनाबाद या नावाने ओळखले जात होते. पुढचा प्रश्न बघा, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? अतिशय महत्त्वाचा प्रश्न, 1936ला ज्याचं प्रकाशन झालं होतं, जे लिहिलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 10 आहे की साथी प्लॅटफॉर्म कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत लॉन्च करण्यात आलेले आहे? साथी प्लॅटफॉर्म म्हटलं की ऑप्शन सी शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, लक्षात ठेवा. बघा, आपली 10,000 प्रश्नांची PDF अजून तुम्ही घेतली नसाल तर लगेच आपल्या या नंबरवर मेसेज करा आणि या 10,000 प्रश्नांची PDF मिळवून घ्या. बघा, प्रश्न क्रमांक 11 दिलाय की कोणत्या शहरात तिसरी G20 culture group बैठक झाली आहे? कोणत्या शहरामध्ये झाली होती तिसरी G20 culture group बैठक? तर ऑप्शन सी हम्पी या शहरामध्ये झाली आहे, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 12 आहे की दहशतवाद विरोधी दिन केव्हा साजरा केला जातो? दहशतवाद विरोधी दिन हा साजरा केला जातो 21 मे, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 13 आहे की सुप्रशासन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सुप्रशासन दिन तर बघा 25 डिसेंबर. हा, 25 डिसेंबरला काय असतं तर अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म झाला होता, त्यांचा जन्मदिवस हा सुप्रशासन दिन म्हणून साजरा केला जातो, 25 डिसेंबर. 14 प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? 4 ऑप्शन आहेत. आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन हा पाळला जातो 15 मार्च, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक 15 आहे की सावित्रीबाई फुले यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येते? सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हटलं की 3 जानेवारी, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 16 आहे की कोणता दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक जलदिन तर बघा 22 मार्च, ऑप्शन सी. जागतिक जलदिन 22 मार्च. पुढचा प्रश्न आहे 17वा, मुंबई मेट्रोमध्ये ज्येष्ठ नागरिक, अपंग व विद्यार्थ्यांना प्रवास भाड्यात किती टक्के सवलत मिळणार आहे? किती टक्के सवलत आता मिळते आहे? मुंबई मेट्रोमध्ये जर तुम्ही प्रवास करत असाल तर अपंग किंवा विद्यार्थी असेल तर त्यांना 25% सवलत मिळत आहे, मिळायला सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे 18वा, का NIA खालीलपैकी कशाचे संक्षिप्त रूप आहे? NIA तर national investigation agency, option B. बघा 19वा प्रश्न दिला आहे की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील ST बस यामध्ये STचे पूर्ण नाव काय आहे? तर ST म्हटलं की स्टेट ट्रान्सपोर्ट, लक्षात ठेवा, state transport, option B, state transport. प्रश्न क्रमांक 20 आहे की मेक इन इंडिया या मोहिमेस श्री नरेंद्र मोदी यांनी केव्हा प्रारंभ केला होता? मेक इन इंडियाचा प्रारंभ केला होता तो म्हणजे सप्टेंबर 2014ला, ऑप्शन बी इथे उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तो तुम्ही काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? तर बघा, व्हायरस आला तर तो आपण काढून टाकण्यासाठी कशाचा वापर करू? तर अँटीव्हायरस, हा अँटीव्हायरस इन्स्टॉल करू आणि तो व्हायरस आपल्या PCमधून, संगणकातून काढून टाकू. पुढचा प्रश्न आहे 22वा की मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मायक्रोसॉफ्ट नावाचे सर्च इंजिन हे बिंग, ऑप्शन बी बिंग या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे 23वा, संगणकात छापेल प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? कळला का प्रश्न काय आहे? संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास स्कॅनर असं म्हटलं जातं, ऑप्शन सी. बघा, प्रश्न क्रमांक 24 आहे की कम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याचे सिस्टम म्हणजे काय करणे असं म्हणतात? तर बूटिंग करणे असं म्हणतात, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 25 आहे की खालीलपैकी WWW तयार करणारा शास्त्रज्ञ कोण? WWW म्हणजे वर्ल्ड वाईड वेब तयार करणारा शास्त्रज्ञ म्हणजे टीम बर्नर्स ली, ऑप्शन ए. ठीक आहे. बघा, पोलीस भरती परीक्षा आता होणार आहे, मोठी भरती आहे ही. अभ्यासाला सुरुवात नसेल केले तर लगेच सुरुवात करा. आणि क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की MS ऑफिसमध्ये खालीलपैकी कोणता प्रोग्राम समाविष्ट नाही? अँड्रॉइड, एक्सेल, पॉवरपॉईंट की वर्ड? उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगायचं आहे. आणि बघा, कम्प्युटर संबंधी भरपूर प्रश्न होते आजच्या व्हिडिओमध्ये. मी कम्प्युटर संबंधी एक डेडिकेटेड व्हिडिओ देखील, 2 डेडिकेटेड व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेले आहे, जे तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. सोबत चॅनलवर नवीन असाल तर GK in Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत आज शेअर करा. आणि आपला PDF जर अजूनही घेतलं नसाल तर या नंबरवर मेसेज करा आणि PDF घ्या 10,000 प्रश्नांची. ओके, तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.